Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. हृदयद्रावक घटना कल्याण शिळे टेकडावरील मंदिराच्या आवारात घडली. घरातील कुटुंबातील वादामुळे घर सोडून देवळात आसरा म्हणून निवड चुकीची ठरली. नवी मुंबईतील एका उच्च घरातील महिलेवर अत्याचार व नंतर जीवे मारण्यात आले. सौ अक्षता कुणाल म्हात्रे, वय वर्ष 30 असे सदर महिला नवऱ्याबरोबर वाद करून रागात घराबाहेर गेली. ती कल्याण शिळे टेकडावरील मंदिरात शनिवारी आसरा घेतला असता तिथे असणारे साधू पुजारी यांना माणुसकी नात्याने चहा दिला, पण त्यात काही गुंगीचे औषध मिसळून महिलेने चहा प्यायल्यावर गुंगीत असताना तेथील तीन पुजाऱ्यांनी अतिप्रसंग केला. सकाळी महिला शुद्धीवर आल्याने त्या नराधमाने तिला एका खोलीत डांबून ठेवण्यात आले. त्यानंतर तिच्या डोक्यावर काही प्रहार करून तिला जीवे मारण्यात आले व तिचे प्रेत टेकडीवरील खाली फेकून दिले आणि त्या ठिकाणाहून तिघांनीही पोबारा केला. या घटनेआधी पतीने मिसिंग तक्रार दाखल केली होती. 2 दिवसांनी पोलीस तपासात धागेदोरे हाती लागल्याने डाकघर पोलीस ठाण्याचे हद्दीत येथे असल्याने तपासात यंत्रणा कामी लागली. सीसीटीव्ही फुटेज व माहिती आधारे तीनही नराधमांना पोलिसांनी बेड्या ठोकून अटक केले. पोलिसांनी अटक केलेले आरोपी श्यामसुंदर प्यारचंद शर्मा, वय वर्ष 62, राहणार कोटा बजरंग नगर कृष्णकुंज, संतोष कुमार रामयज्ञ मिश्रा, वय वर्ष 45, राहणार उत्तर प्रदेश प्रतापगड भावपूरगाव, राजकुमार राफेर पांडे, वय वर्ष 54, राहणार उत्तर प्रदेश जी प्रतापगड रेड्डी गंगापूर पटेड. पुढील तपास पुढील करीत आहेत आणि काही मिनिटातच राग जीवावर बेतला. परिसरातील सर्वीकडे हळहळ व्यक्त होत आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सतीश पाटील सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.